नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. श्रीरामपूर तालुक्यातील शिरसगाव येथील इंदिरानगर परिसरातील तुळजाभवानी मंदिरामध्ये रात्री साडेतीनच्या सुमारास अज्ञात दोन इसमाने ऐवज लुटलाय. पाहूयात याबाबतची सविस्तर बातमी.
इंदिरानगर परिसरातील तुळजाभवानी मंदिरामध्ये रात्री साडेतीनच्या सुमारास अज्ञात दोन इसमांनी मंदिरामध्ये ऐवज लुटला. त्या दोन इसमाने पाठीमागील बाजूस असलेल्या खिडकीतून आतमध्ये प्रवेश केला. तसेच देवीचे दर्शन घेऊन सदर चोरट्यांनी ऐवज लुटला. सकाळी नित्यपूजनासाठी सहा वाजता पुजरोहित श्री कुलकर्णी पूजा विधीसाठी आले असताना त्यांनी मंदिरातील प्रवेश करताच काही नाणे खाली अस्तव्यस्त पडल्याचे आढळून आले. यावेळी पुजरोहित कुलकर्णी यांनी घटनेचे गांभीर्य ओळखत श्री मैड यांना माहिती दिली. तसेच परिसरातील भाविक नागरिकांना माहिती दिली. यावरून मंदिर व्यवस्थापन समिती भाविक यांना प्रत्यक्ष पाहणी करून श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे या ठिकाणी माहिती कळवली. यावरून पोलीस उपअधीक्षक बसवराज शिवपूजे यांनी पोलीस पथकासह भेट दिली. तसेच श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंखे, पोलीस हवालदार संतोष परदेशी, किरण टेकाळे, राहुल नरवडे, गौतम लगड, रमीज अत्तार, प्रवीण कांबळे आदींनी भेट देऊन पाहणी केली. तसेच अहमदनगर येथील डॉग स्क्वॉड पाचारण करण्यासाठी माहिती पोलीस उपअधीक्षक बसवराव शिवपूजे यांनी दिली. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करत आहेत. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जावेद शेख.
विनम्र आणि तत्पर सेवा म्हणजेच जय माता दी मोबाईल शॉपिंग. चला तर मग आजच खरेदी करा आपला आवडता मोबाईल आपल्या जय माता दी शॉपीतून.
तूफान भी सोचे जिद तेरी कैसी, ऐसा जुनू है किसी में का. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधिया. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े आंधिया. मंजर है ये नया, मंजर नया.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.